गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. यावेळी टायमिंग सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि माझी कामं खूप फास्टमध्ये आवरली मी, कारण मला जायचं आहे आज गावाकडे लक्ष्मी मातेचं नैवेद्य घेऊन. म्हणजे शुक्रवार जे आहे ना, आता पुढचा येणार आहे, एकच शुक्रवार आहे म्हणजे आषाढी महिन्यामधला, तर याच शुक्रवारी मला करायचं होतं. आणि पाऊस पण चालू आहे, परत श्रावण चालू झाला की मग आपल्याला आणखीन ऑप्शन राहत नाही, म्हणून म्हटलं आज नैवेद्य करायचाच, म्हणून थोडंसं लवकरच उठलेली आहे. म्हणजे मी साडेचार वाजता उठलेली आहे, जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं. आणि सगळी मॉर्निंगची कामं आवरली, झाडणं पुसणं, सगळी क्लिनिंगची कामं मी मॉर्निंगलाच आज लवकर आवरलेली आहे आणि आंघोळ पण झालेली आहे. म्हणजे सहा वाजेपर्यंत ही सगळी कामं आवरली. तुम्ही अंदाज लावू शकता किती लवकर मी हे सगळं आवरलं असेल. आणि आता मी देवपूजा करते, म्हणजे अगोदर पाणी भरून घेतलं, म्हणजे पूजेलाही आणि स्वयंपाकाला मी हे कॅन इथंच ठेवून घेतलेलं आहे. म्हणजे अनसूट पाण्याचा स्वयंपाक बनणार आहे, जेही बनणार आहे. आणि बाकीचा स्वयंपाक मी काही बनवणार नाही आहे. हे म्हणत होते की नाश्ता वगैरे मी करून घेईन आणि तिथे गेल्यानंतर तू लक्ष्मीला नैवेद्य दाखव, मगच मी घरी येऊन जेवण वगैरे करेल. तर ठीक आहे म्हणलं, वेगळं काही मला बनवायचं नाही, जेही नैवेद्याला मी बनवणार आहे तेच बनवणार आहे. म्हणजे जसं दिनेश आहे, बाबा आहे, तर त्यांच्यासाठी मला एक्स्ट्रा करावं लागत होतं. पण आता बाबा आणि दिनेश आणखीन आलेले नाही ताईकडनं, त्यामुळे तितकं स्वयंपाकाचं तामझाम नाही आहे. पण नैवेद्याला जे पाहिजे ते मी बनवणार आहे. म्हणजे न काय फळं असणार आहेत व सपकवरण असणार आहे, आंबील, तेलची, हे सगळं मला बनवायचं आहे. तर अगोदर मी पूजा करून घेते, म्हणजे देवपूजा झाली ना छानही वाटतं आणि कसं एक काम सवासी होतं, म्हणून देवपूजापासूनच मी सुरुवात केलेली आहे. आणि तसं तर कुकरला मी डाळ पण लावलेली आहे, डाळ शिजत आहे तोपर्यंत मी पूजा करून घेते. देवांना स्नान घातलेलं आहे आणि मंदिरात विराजमान केलेलं आहे. फुलं घेऊन यायची आहेत आणखीन मला, तर बघूया. पाऊस तर चालू आहे त्यामुळे बाहेर निघण्याचं मन होत नाही, तरी पण फुलं आणण्यासाठी तर जावंच लागतं मला, कारण बिना फुलाची पूजा आपली थोडीशी सुनी सुनी वाटते ना, त्यामुळे फुलं आणायचे. पण पाऊस थांबलेला आहे, बघू शकता तुम्ही. यावेळी वातावरण थोडंसं ठीकठाक झालेलं आहे. सकाळी जोरदार पाऊस होता, त्यामुळे बाहेरची कुठली कामं मी आवरलेली नव्हती, कारण अंधार पण होता. तर म्हणलं आता पाऊस थांबलेलाच आहे, तर म्हणलं अंगणाचं थोडंसं धुवून घ्यावं हे स्वच्छ पोर्स वगैरे आणि रांगोळी काढून घ्यावी, कारण पाऊस तर हा येतो जातो चालतं, पण तसं तर सणावारा दिवशी किंवा काही आपण पूजा वगैरे करत आहोत त्या दिवशी रांगोळी घातल्याशिवाय कुठलीही कामं म्हणजे सवाशी वाटत नाही आहेत. पण सकाळी इतका जोरदार पाऊस होता आणि अंधार पण होता बाहेर, त्यामुळे मी काही आवरलेलं नव्हतं. पण आता मी करत आहे आणि देवांना मी स्नान घातलं आणि देवाऱ्यात ठेवलेलं आहे. पण फुलं आणायची आहेत आणि म्हणजे अर्धीवट पूजा झाली आणि मी अगोदर <laughs> हे साफसफाईच्या कामात लागलेले आहे. तर तुम्ही म्हणसाल ताई उलटं सुलटं करत आहे, तर हो आज थोडंसं लवकर मी आंघोळ केली आहे, कारण मला जायचं आहे गावाकडे आणि दहा वाजेपर्यंत मला पूर्ण सगळीच कामं कंप्लीट करायची आहेत. नैवेद्य बनवायचं आहे, सगळं पॅक करून घ्यायचं आहे, स्वतःला रेडी व्हायचं आहे, निघायचं आहे. मग जसा वेळ भेटला तसं मी कामं आवरत आहे. म्हणजे उलटं सवाशी काही विचार मी केलेला नाही आहे. म्हणजे कसं आहे, तर सकाळी तर झालंच नाही, तुम्ही बघितलेले वातावरण वगैरे, त्यामुळे आता मी करत आहे. आणि यांच्यासाठी आणखीन चहा वगैरे बनवायचा आहे, आवरलेलं आहे यांचं, जाण्यासाठी रेडी आहेत. तर म्हणलं थोडंसं थांबा, मी बाहेरचं स्वच्छ धुवून घेऊन येते. म्हणजे एक एक कामं मी आवरते, नंतर मग खूपच मला लेट होणार आहे. एक एक कामं जसा वेळ भेटत गेलं तसं आवरलं तर ठीक वाटतं. तर पोर्स पूर्ण मी धुवून घेतलेला आहे आणि वायपरनं थोडंसं पाणी, म्हणजे वायपरनं ना चिखल वगैरे जे डाग पडलेले होते ते निघत नव्हते, तर मी काय केलं, कपड्यानं पूर्ण घासून घासून स्वच्छ पुसलेलं आहे. पायऱ्या वगैरे स्वच्छ धुवून घेतल्या आणि अंगणात पण पाणी टाकलेले, पण मेन गेट आज मी काढलेलं नाही आहे. तसंच गेटच्या मधनं पाणी टाकून टाकून मी अंगण मी धुवून घेतलेलं आहे. रांगोळी काढायची आहे, पण अगोदर मी चहा बनवून घेते यांच्यासाठी.
आणि इथं ताटली वगैरे झाली म्हणजे देवपूजेसाठी मी घेतलेलं होतं ते पण मी ठेवून देते. आणि हे देत होते पैसे वगैरे, म्हणजे आता जाण्यासाठी लागणारच आहे, त्यानंतर यांना येणं होतं न होतं ते म्हणत होते, तर ते पण ठेवलेले आहेत. म्हणजे आता नारळ शेंदूर हे सगळं घ्यायचं आहे, शेंदूर आणलेलं नाही आहे तर जाता जाताच घेणार आहे मी. तर हे देवदर्शन करत आहे तोपर्यंत मी पटकन चहा बनवून घेते. आणि चहाचं पातेलं गेले खालच्या साईडला, म्हणजे भांडी रात्री क्लीन केले सगळे वरी ठेवलेले आहेत आणि चहाचं पातेलं खाली गेलेलं आहे. तर मला आता काढत बसण्यापेक्षा वेगळं पातेलं घेतलं तर ठीक आहे, म्हणजे दोन तीन पातेले आहेत असे चहा बनवण्यासाठी मी ठेवलेले छोटे छोटे आकाराचे, तर त्यामध्येच मी चहा बनवायला ठेवलेला आहे. नको म्हणत होते म्हणजे आता लेट होणार आहे, आता चहा वगैरे बनवू नको, म्हणजे त्यांनाही जायला लेट होत होता. तरी पण म्हणलं आता सकाळी एक वेळा चहा घेऊन जावा, मग नंतर नाश्ता वगैरे करण्यासाठी या किंवा बाहेर करतो असं म्हणत होते. म्हणजे आता तुला घाई गडबड आहे, थोडंसं लवकर तू तुझं आवरून घे, कारण एस टीनं जायचं आहे, त्यामुळे थोडंसं लवकरच वेळेच्या अगोदरच आम्ही बाहेर गेलो तर एस टी भेटणार आहे. कारण एस टीच्या टायमिंगलाच गेलं तर कधी कधी काय होतं लेट पण होतं, कधी कधी लवकर पण एस टी येते, म्हणजे कुठलीच टायमिंग नसते त्याची, त्यामुळे अगोदर आपल्याला जाऊन पोहोचावं लागतं. तर तेच म्हणत होते हे. तर इकडं चहा ठेवलेला आहे मी बनण्यासाठी आणि इकडं चर्चा पण चालू आहे. म्हणत आहेत म्हणजे कधी असं एस टीने वगैरे मी गेलेली नाही आहे, तेच म्हणत आहेत की मी आलो असतो पण गॅरेजकडे कोणी नाही आहे, दिनेश पण नाही आहे, नाहीतर दिनेश असला तर निवांत आम्ही दोघं गेला असतो किंवा दिनेश तरी सोबत आला असता. पण आता काही नाही, पूजा आहे सोबत, गावाकडनं पूजा पण येत आहे. म्हणजे इथून मी जे एस टी पकडणार ती सोनाळूनच जाते, मग तिथून पूजा त्याच एस टीत चढेल, म्हणजे तिला फोन करून मी सांगितलेलं आहे. आणि तसं तर मी एस टीमध्ये बसल्यानंतर फोन करणार आहे, म्हणजे ती रेडी होऊन बस स्टॉपला येईल. आणि तुम्ही विचारत होता की ताई किचनमध्ये हे रेड रेड काय लावलेलं आहे, तर मी रंग लावलेला आहे. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की तिथं ना ते जॉईंट आहे तिथं फरसी आणि ते गळत होते अगोदर, मग ते पाणी थांबवण्यासाठी आम्ही तिथं काहीतरी ते जॉईंट जॉईंटा पेस्ट काहीतरी ते नाव आहे त्या लिक्विडचं ते लावलेलं होतं. मग त्यामुळे ते पांढरं शुभ्र दिसत होतं, तिथं व्यवस्थित वाटत नव्हतं. म्हणून मी काय केलं त्यावरती लाल रंग लावलेला आहे, जे म्हणजे रेड कलरचं पेंट लावलेलं आहे आणि ते व्यवस्थित बसलेलं पण आहे, पण थोडंसं रेड रेड वाटत आहे किचनमध्ये, काही हरकत नाही. पण ते अगोदरचं जे व्हाईट व्हाईट दिसत होतं ना ते थोडंसं वेगळंच वाटत होतं, कारण आम्ही भरपूर सारं लावलेलं होतं तिथं जॉईंटा पेस्ट, व्हाईट शिमीट हे आणि ते भरपूर लावलेलं होतं. तर असो यांचा चहा वगैरे झालेला आहे, मीही चहा घेतलेला आहे. हे आता गॅरेजला जात आहेत आणि मी रांगोळी काढून घेते, म्हणजे बाहेरची कामं आवरली की निवांतपणे मी स्वयंपाक करून घेते. तर तुळशीच्या मंजुळा वगैरे हे तोडत असतात सकाळी सकाळी, म्हणजे मंजुळा आला ना तुळस जी आहे ना ते असं म्हणतात ग्रो होत नाही, तुळशीची ग्रोथ होत नाही, तर ते मंजुळा जितक्या आल्या तितक्या तोडत राहायचं. म्हणजे आठ दिवसातनं एक वेळा हे मंजुळा पूर्णपणे तोडतात. म्हणजे यानं तुळशीचं जे आहे ना झाड छान ग्रो करतं आणि छान गोंडूस असं म्हणजे गोल आकार होतो त्याचा, उंच जात नाही एकसारखं. तर इकडे मी रांगोळी काढून घेत आहे. शेरू पण निवांत बसलेला आहे. तर झालेली बाहेरची कामं, म्हणजे साफसफाईची कामं मॉर्निंगला झालेली आहेत, पण आता झालेली आहे. देवपूजा पण अर्धीवट झालेली होती, म्हणजे देवांना मी स्नान घातलं आणि देवपाट्यात विराजमान केलं आणि हळदी कुंकू चंदन वाहिलेलं होतं. फुलं आणायची होती पण तितक्यात पाऊस थांबला आणि बाहेरची कामं झाली, फुलंही घेऊन आलेली आहे आणि देवांना फुलं वाहिलेली आहेत. तर सगळे आज व्हाईट कलरचेच फुलं आहेत, एकही मला कलरफुल फुल आज भेटलेलं नाही, म्हणजे दासळचं वगैरे जास्वंदी काहीच नव्हतं, एकही लागलेलं नाही आज. का लागलं असेल नंतर कोणीतरी घेऊन गेला असेल, कारण पाऊस होता त्यामुळे मी बाहेर गेलेली नव्हते.
तर असं व्हाईट कलरचीच फुलं मी देवाला वाहिलेले आहेत आणि रांगोळी पण काढून घेतलेली आहे. दीप प्रज्वलित केलेलं आहे अगोदर, जसं तुम्ही म्हणता तर या अगोदर तू दीप प्रज्वलित कर मग नंतर पूजा कर म्हणता, तर मी देवांना फुलं वाहिले आणि अगोदर दीप प्रज्वलित केला मग रांगोळी काढलेली आहे. धूप पण इकडं मी लावून घेतलेले आहे, एक देवासाठी आणि बाहेर एक तुळशीसाठी मी धूप घेतलेले आहे. तर इथं रोजची देवपूजा झाली, उमरापूजन तुळशीपूजनही झालेलं आहे. आणि आता पूजा पूर्ण झाल्यानंतरच मी घंटी वाजवते, देवांपुढे नैवेद्य ठेवते, म्हणजे साखर ठेवलेली आहे, दर्शन करून घेतलेलं आहे. तर पूजा झालेली आहे, मन प्रसन्न पण वाटतं ज्यावेळी पूजा होते ना अशा पद्धतीनं खूप छान वाटतं. सकाळी सकाळी पूजा करायचा प्रयत्न करते पण होत नाही, आपली कामं थोडंसं कधी कधी मागं पुढं होतं ना, कारण आपली कामं जे इम्पॉर्टंट आहेत ते मी अगोदर करते. ज्यांना आता बाहेर वगैरे जायचं आहे कुणाला तरी त्यांना अगोदर जेवायला वगैरे करायचं असलं तर मी अगोदर करते, नंतर पूजा करते, कारण आपली घरची कामं मागं पुढं झालं तर चालतात, पण बाहेर जाणाऱ्यांना वेळेत करून देणं हे गरजेचं होतं, म्हणून कधी मागं पुढं होत जातं. पण मला सकाळी सकाळी पूजा करायला खूप छान वाटतं. तर इकडे तोपर्यंत कुकरला दोन शिट्या झालेल्या आहेत, डाळ परफेक्ट शिजलेली आहे. तर कुकरमध्ये आणि थोडंसं पाणी टाकून मी ग म्हणजे गरम पाणी लागणारच आहे वरणासाठी, मला सपक वरण करत आहे मी. आणि याच कुकरमध्ये मी भात पण ठेवणार आहे, म्हणजे जास्त भांडे पण होणार नाही आहेत, कारण आता जायची तर घाई गडबड आहे, कुठं भांडे जास्त भरून क्लीन करत बसायचं आहे ना, त्यामुळे भांडे पण तेच म्हणजे तेच तेच धुवून घेतलं तरी पण चालतं. तर इकडे पाणी गरम करून घेतलेलं आहे वरणासाठी मी, पण अगोदर मी बनवून घेते स्टफिंग कशासाठी, तर मला तेलची बनवायची आहे, त्याची स्टफिंग बनवत आहे. हे रात्री बनवून ठेवलं तरी पण चाललं असतं, पण म्हटलं आता नैवेद्यासाठी मी बनवत आहे तर रात्री बनवलं तर मला ठीक वाटलेलं नाही आहे, म्हणून मी सकाळी सगळं बनवत आहे, किती धावपळ हो माझी. तर इकडे रवा मी भाजत ठेवलेला आहे, जे बारीक रवा येतो ना तो रवा ठेवलेला आहे. आणि बघा गावाकडे कशा पद्धतीने मी अगोदर बनवत होते याची स्टफिंग खूप छान म्हणते. लग्नात वगैरे तेलचीचं हे बनवतात, शिदोरी बनवतात, मग त्यासाठी स्टफिंग कशी बनवली जाते त्याला सान नाही नाही सांज सांज असं म्हणतात त्याला. मग ते कसं बनवायचं, गहू गहू जे असतात ना साबूत गहू, त्याला तेल लावून व्यवस्थित भाजायचं कमी गॅसवरती, म्हणजे अगोदर चुलीवर भाजायचो आम्ही, तेव्हा गॅस वगैरे राहत नव्हते अगोदर, तर चुलीवर भाजायचे एकदम छान असं जाळामध्ये छान व्यवस्थित ते भाजलं जात होतं, तेल लावून लावून भाजायचं. आणि मग त्यामध्ये गुळाचं पाणी टाकायचं, भरपूर सारं गूळ, म्हणजे ते जितके गहू घेतलं ना त्या प्रमाणात गूळ घ्यायचं आणि ते गूळ टाकून रात्रीच ते भिजवून ठेवायचं आणि सकाळी ते तेलच्या बनवायला घ्यायचं. इतकं छान ते तेलची बनत होती ना, आता तशा तेलच्या खायलाच भेटत नाहीत, कारण आजकाल ना शिदोरी पण चेंज झालेली आहे, तेलची वगैरे कोणी बनवतच नाही, लाडू बनवलं, करंजी बनवलं, हे बनवलं असं बनत आहे. पण त्या अगोदरची आठवण खरंच वाटतं, त्या अगोदरचं सगळं आता चेंज झालेलं आहे, सगळ्यामध्ये चेंजेस आलेले आहेत. तर असं इकडे मी रवा भाजून घेतलेला आहे आणि एका ताटात काढून घेतलेला आहे, गार होत राहील. आणि तोपर्यंत वरणाला मी तडका देते. कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक कट करून घेऊया आणि त्याच कुकरमध्ये मी तांदूळ पण इकडे स्वच्छ धुवून लावलेले आहेत, म्हणजे भात बनत राहील इकडं. तोपर्यंत मी इकडं कोथिंबीर वगैरे म्हणजे वरणाची तयारी मी करून घेत आहे. आंबील पण मला बनवायचं आहे, तर पीठ शिजून घ्यायचं आहे त्यासाठी. तर थोडंसं तुम्हाला डिस्टर्ब होत असेल त्यासाठी सॉरी म्हणेन. इकडे साईडला कुठंतरी फवारणी चालू आहे, त्याचाच आवाज जास्त येत आहे, माझ्यापेक्षा जास्त तेच आवाज घुमत आहे.
तर इकडे मी आता वरणासाठी पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि मोहरी टाकायची आहे. जिरं संपलेलं आहे या वेळेमध्ये, तर मोहरी टाकलेली आहे अर्धा चमचा मी आणि पाच सहा पाकळ्या ठेचलेला लसूण टाकलेला आहे. आलं पण टाकू शकता, फक्त लसूण टाकलेला आहे आणि थोडीशी हळदी पावडर टाकली म्हणजे वरणाला कलर छान येतो. नंतर मी कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे. कढीपत्ता पण मी आणलेला नाही कारण आता घाई गडबड खूप आहे, त्यामुळे जे आहे तेच टाकलेलं आहे, बाकीचं मी स्किप केलेलं आहे, जसं जिरं नाही आहे, कढीपत्ता नाही आहे. असो तडका तयार झाला, त्यामध्ये मी वरण टाकलेलं आहे आणि एक उकळी येऊ देऊया. तोपर्यंत मी इकडं आंबलीची तयारी करत आहे. म्हणजे आंबलीसाठी आपल्याला काय काय लागतं, लसूण, आलं आणि कोथिंबीर बारीक वाटण करून घ्यायचं आहे, एकदम पेस्टच बनवायची आहे त्याची. तर वाटण करून घेतलं आणि संग संग मी पीठ शिजवायला ठेवते इकडं. म्हणजे ग्लासभर पाणी घेतलेलं आहे पातेल्यामध्ये, त्यामध्ये मी दोन चमचे ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे आणि यामध्ये एकही गुठली होऊ द्यायची नाही, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि कमी गॅसवरती एक सलग चमचा फिरवते शिजवून घ्यायचं आहे. दूध पण आलेलं आहे, तर निवांत दूध गरम करायला ठेवते. अगोदर मी स्वयंपाकाची गडबड करत आहे आणि टाईम कसं पडतं ना, ज्या वेळेत आपण बिझी राहतो ना, खूप कामं असतात ना, त्यावेळी टाईम इतकं फास्ट जातं ना, मी बघा खूप फास्ट जातं. म्हणजे मी साडेचार वाजल्यापासून मी सुरुवात केलेली आहे आणि आता साडेआठ नऊ वाजलेले आहेत. तर कसं इतकं फास्ट टाईम गेलं तेच मला कळत नाही. म्हणजे मी घडीघडीला माझं लक्ष घडीकडेच आहे. म्हणजे टाईम होण्या अगोदर मला बस स्टॉपला जायचं आहे, कारण एस टी पकडायची आहे मला, त्यामुळे खूप घाईगडबड माझी चालू आहे. तर इकडे दूधही मी शोधून गरम करायला ठेवलेलं आहे, दूध इकडं गरम होत आहे, तोपर्यंत पीठ पण शिजलेलं आहे. तर गॅस बंद केला मी आणि पीठ व्यवस्थित आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. आता मी स्टफिंग बनवते, म्हणजे रवा तर मी अगोदरच भाजलेला आहे. तर आतापर्यंत काय काय झालेलं आहे, भात बनलेला आहे, सपकरून बनलेला आहे, परत मी स्टफिंग पण बनवत आहे आणि आंबलीसाठी पीठ पण शिजलेलं आहे, दूध पण गरम होत आहे. संग संग किती कामं मी करत आहे ना आज. तर हो, घाई गडबडी असल्याने आपण खरंच झटपट कामं आवरतो, नाही ते रोज काय अमक टमक अमक टमक करत ती कामामध्ये पूर्ण दिवस घालतो त्याच कामामध्ये. तर इकडे मी पॅनमध्ये पाणी ठेवलेलं आहे, थोडंसं पण पाणी जास्त झालेलं होतं, इतकं पाणी ठेवायची आपल्याला गरज नाही आहे. एक कप पाणी ठेवलं तरी पण चाललं असतं, पण इथं गडबडीमध्ये लक्षच दिलं नाही, जास्त पाणी ठेवलं मी. आणि इकडे गूळ जे आहे ना ते अशा पद्धतीने मी खिसून घेत आहे आणि या पाण्यामध्ये गूळ टाकायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे जे पाणी, गुळाचं पाणी जे आहे ना ते रव्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे स्टफिंग म्हणून तयार होते. पण इथं पाणी थोडंसं जास्त झालेलं होतं आणि उरलेलं पण होतं, तर असो घाई गडबडीत कधी कधी होतं. तर इकडे रवा जे आहे ना एका मी खोलगट भांड्या भांड्यामध्ये काढून घेत आहे आणि हे जे पाणी आहे त्यामध्ये ओतायचं आणि छान मिक्स करायचं आहे आपल्याला. म्हणजे थोडा वेळ हे झाकून ठेवायचं आपल्याला भिजवण्यासाठी, स्टफिंग थोडा वेळ रेस्ट करू द्यायची आपल्याला, म्हणजे व्यवस्थित रवा जे आहे ना ते फुलला जातो यामधला, म्हणून टाकून मी थोडा वेळ ठेवणार आहे. तोपर्यंत मी आंबील वगैरे करून घेते आणि थोडीफार ओटीची सामग्री काढायची आहे मला लक्ष्मी मातेला, जसं हिरवं ब्लाऊज पीस आहे, हिरव्या बांगड्या आहेत, ओटीला गहू, परत ओटीची सगळी सामग्री, खारी, खोबरं, सुपारी, हे सगळं, नारळ तर जाता जाता घेणार आहे, अगरबत्ती आणि तो तुपाचा दिवा आणि तेल आणि शेंदूर लावण्यासाठी थोडंसं जास्त तेल घ्यायला घ्यायचं आहे, दिवा लावण्यासाठी घ्यायचा आहे, तुपाचा दिवा पण सगळं मी तयारी करून घेणार आहे. म्हणजे आता संग संग ही पण तयारी मला करावीच लागेल, कारण मी काल कुठलंच काही आवरलेलं नव्हतं. पण हे ठीक आहे की वाती, वस्त्रमाळ हे सगळं मी अगोदरच बनवून ठेवलेलं आहे, कारण त्यामध्ये भरपूर वेळ जातो. तर आता पटकन मी कणिक मळते, म्हणजे इकडं स्टफिंग जे आहे ना ते बनवून ठेवले आणि थोडंफार जे गुळाचं पाणी उरलेलं होतं ते पण मी शोधून ग्लासात झाकून ठेवलेलं आहे. म्हणजे आता कुण्यातरी वस्तूमध्ये ते घ्यावंच लागेल आपल्याला, तर ठेवलेलं आहे. आणि स्टफिंग मधली कणिक पण मळून ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मध्ये ही कामं एक्स्ट्राची होऊन जातात. तेल पण आज संपलेलं होतं कॅटलीमधलं, तर तेल पण काढलेलं आहे मी. मोठ्या कॅटलीत काढलं, यामधलं मी छोट्या कॅटलीत काढून घेत असते आणि इथे खिडकीत ठेवत असते, कारण ते खूप मोठी आहे, इथं बसत नाही कुठेही म्हणून. तर इकडं कढई ठेवलेले आहे. अगोदर मी फळं बनवून घेते. हे फळं बनवायला वेळ लागतो याला. तुम्ही काय म्हणता तुमच्याकडे नक्की सांगा. आम्ही फळं म्हणतो याला. म्हणजे ज्वारीच्या छोट्या छोट्या चिपट्या करायच्या आणि ते शिजवून घ्यायच्या आहेत व्यवस्थित आपल्याला. तर हे जे कणिक मळलेलं भांडं होतं ना तेच मी घेतलं. ते कणिक काढून वेगळ्या भांड्यात ठेवलेलं आणि यामध्येच मी ज्वारीचं पीठ घेतलेले दोन वाट्या, त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. छान मिक्स केलं आणि थोडं थोडंसं पाणी टाकून एकदम थिक असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. ज्वारीच्या पिठाला जास्त पाणी लागत नाही, थोडं थोडं टाकूनच आपल्याला मळून घ्यायचं असतं. आणि आता इकडं पाण्याला उकळी पण आलेली आहे, जे कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. आणि आता हाताला थोडंसं थोडंसं कोरडं पीठ लावून हे जे आहे ना फळं अशा पद्धतीने छोट्या छोट्या चिपट्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत आणि उकळत्या पाण्यात टाकायचे आहेत आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आणि खूप सारे एकत्र टाकायचं नाही आहे, थोडे थोडे बनवायचं, टाकायचं आणि ते व्यवस्थित शिजल्यानंतर काढून घ्यायचं आणि परत दुसरे बनवून त्यामध्ये टाकायचं. म्हणजे एकत्र टाकलं तर व्यवस्थित शिजले जात नाहीत ते, त्यामुळे अशा पद्धतीनं करायचं. कधी कधी अगोदरचं ना रात्रीचं जेवण आमचं हेच राहायचं, म्हणजे खूप आवडतं सगळ्यांना हे ज्वारीचे फळं आणि सपक वरण, त्यामध्ये तूप, मस्त कॉम्बिनेशन आहे. तर इकडे हे फळं शिजत आहेत तोपर्यंत मी काय करते, इकडे आंबलीची तयारी करून घेते. तर हे पीठ व्यवस्थित गार झालेलं आहे. तर ते जे वाटण केलं होतं कोथिंबीर, लसूण आणि आलं, ते मी चमच्यावर टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि छान मिक्स केलेलं आहे पीठ मी. आणि यामध्ये आपल्याला दही जे आपल्याकडं आहे म्हणजे ताक आहे, ताक टाकायचं, दही असलं दही टाकायचं, तर दहीच आहे, ताक बनवलेलं नाही आहे. तर दही टाकून हलवून घ्यायचं आहे पाणी टाकून आपल्याला, म्हणजे जितकं पातळ होईल तितकं करायचं, जसं आपण ताक बनवतो तसं खूप छान आंबील बनवून तयार होतं. म्हणजे आपण मठाई म्हणतात याच्या याला, असं काही नाही की आंबीलच म्हणतात. आता आंबील इकडं म्हणतात, गावाकडे म्हणतात, पण खूप ठिकाणी हे लग्नात देवात बनवलं जातं, तर तिथं मठ्ठा नाव दिलेलं आहे याला, खूप छान टेस्टी लागतं. तर इकडं दही टाकलं, पाणी टाकलेलं आहे, रवीनं हलवून घेतलं, तिकडं आंबील बनवून तयार आहे. फळं पण बनलेले आहेत. तर लगेच मी इकडं पोळीपाट, बेलणं हे सगळं घेतलेलं आहे तेलची बनवण्यासाठी. आणि कणिक पोळी पंधरा मिनिट छान रेस्ट घेतलेले आहे. तर आणखीन एक वेळा मी मऊ करून घेते. आणि इकडे स्टफिंग पण बनवून तयार आहे, म्हणजे एक पंधरा वीस मिनिट रेस्ट घेतलेले आहे, व्यवस्थित रवा जे आहे ना ते फुललेला आहे. तर आता पटकन तेलच्या बनवून घेऊया. तर एकच म्हणेन, व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा की कसे वाटतात तुम्हाला माझे व्हिडिओ, आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, मला खूप छान वाटतं तुमचे लाईक आणि तुमचे कमेंट बघून मला छान वाटतं. तर प्लीज प्लीज लाईकही करायला विसरू नका आणि कमेंटही नक्की करून सांगा जा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. आणि तुमचे काही प्रश्न असले ते पण सांगा, मी रिप्लाय द्यायचा प्रयत्न करत असते. म्हणजे मी व्हिडिओच्या माध्यमातून खूप काही गोष्टी मी शेअर करत असते, म्हणून तुम्ही नेक्स्ट व्हिडिओ बघितला तर तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर भेटून जातात. तर इकडे मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि जोपर्यंत तेल गरम होत आहे तोपर्यंत मी छोट्या छोट्या तेलच्या लाटून घेत आहे. म्हणजे स्टफिंग व्यवस्थित आपल्याला भरायचं आहे, तोंड बंद करायचं आहे, जसं पुरणपोळी भरतो ना तशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. आणि छोट्या छोट्या चिपट्या लाटून घ्यायच्या, म्हणजे थोड्याशा जाडच असतात, एकदम पातळ असं करायचं नाही आहे, थोडंसं जाड जाड लाटायचं.
आणि तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, त्यामध्ये हे तेलची टाकायची आहे ना, आलट पलट करता आपल्याला हे शेकून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही तेलच्या व्यवस्थित फुलत आहेत, पण थोड्याशा जाड ठेवायच्या. तेलची जाड असली तितकं छान लागते. आणि एक लक्षात ठेवायचं आपल्याला, हे जे स्टफिंग आहे ना छान गोड असली पाहिजे. म्हणजे आपण पाणी कमी टाकायचं, गूळ जास्त टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. जसं मी गुळाचं पाणी उरवलं तसं उरवायचं नाही आहे. थोडंसं कन्फ्युजन झालं, काय होतं ना घाईगडबडीत एक करायला जातो आणि एक होतं, तसं झालेलं होतं. तर इकडे सगळ्याच पुऱ्या पुऱ्या म्हणाले सगळ्याच तेलच्या मी लाटून घेते. म्हणजे एकत्र खूप साऱ्या मी लाटून घेतलेले आहे तिथं. आणि एक एक तळून घेऊया, म्हणजे एकत्र आपण दोन तीन तळू शकत नाही, एक एकच टाकायचं आहे आपल्याला. तर इकडे बघू शकता व्यवस्थित फुलत आहेत आणि संगसंग बाकीची कामं खूप सारी आहेत. खूप घाई गडबड यावेळेस चाललेली आहे माझ्या डोक्यामध्ये. असं विचार येतो ना, आता एस टी येईल, टायमिंग झालेला आहे, टायमिंग झालेला आहे, एकच चालू आहे, त्यामुळे थोडीशी कामं फास्टमध्ये तर केली, पण सांडा लोंडाही होत होता. घाई गडबडीत एक करायला गेलं एक होत होतं, होतं ना असं घाई गडबडीत. तर आता मी पटकन आंघोळ केलेली आहे. तर तुम्ही चालताय डबल आंघोळ का केली, तर असं म्हणतात की तळून सनी कुठेही लांबवर जाऊ नये, म्हणजे इथल्या इथं घरी राहणं ठीक आहे. म्हणून मी काय केलं, आंघोळच केलेली आहे आणि साडी पण मी दुसरी घातलेली आहे. म्हणजे जी होती ना अगोदर रेग्युलर साडी हो साडी होती आणि मला चेंज करायचंच होतं, तर म्हणलं आंघोळ करूनच आपण साडी वगैरे चेंज करूया. तर आणखीन एक वेळा आंघोळ झालेली आहे माझी. आणि इथं मी आता नैवेद्य घेत आहे. तर टिफिनमध्ये घेतलेला आहे, कारण आता लांबवर जायचं आहे, सांडा लावंडा होऊ नये म्हणून मी अशा पद्धतीने पॅक करून घेतलेला आहे. परत इकडे ताटलीमध्ये नैवेद्य मी देवासाठी काढलेला आहे. आणि यांना पण फोन केलेला होता की येऊन नाश्ता वगैरे करा, तर नगं म्हणत होते, नाश्ता वगैरे मी काही करणार नाही, तुला जायला लेट होईल, तू लवकर आवर, मी येऊन बाईकवर सोडून येईन बस स्टॉपपर्यंत. तर ठीक आहे म्हणलं, ती येत आहेत तोपर्यंत मी देवाला नैवेद्य दाखवून घेते. आणि ओटीची सामग्री सगळी काढून ठेवली आहे, म्हणजे नंतर ना घाई गडबडीत विसरतं म्हणून मी सगळी इथं जमा करून ठेवलेलं आहे. जे जे मला ओटीची सामग्री लागते, जसं बांगड्या आहेत, ब्लाऊज पीस आहे, गहू आहेत, ओटीची सामग्री आहे, परत शेंदूर आणि नारळ हे येते वेळेस घेऊन येतील, जे आहे तितकं मी तयार केलेलं आहे इकडं. आणि बाटलीमध्ये पाणी पण घेतलेलं आहे, म्हणजे तिथे गेल्यानंतर शोधाशोध नको, सगळं सोबतच मी घेऊन जात आहे. विचार आहे की घरी जाण्या अगोदर, म्हणजे काकाच्या घरी जातो आम्ही, घरी जाण्या अगोदर डायरेक्ट देवीच्या अगोदर मंदिरला जायचं, पूजा वगैरे करून मग येते वेळेस यायचं, असा विचार आहे. म्हणून सगळं मी इथूनच तयार करून घेतलेलं आहे. जसं हळदी कुंकू आहे सगळं मी घेतलेलं आहे, पिशवीमध्ये सगळं पॅक करून घेतलेलं आहे, काही विसरलेली नाही आहे. म्हणजे नंतर विसरतं म्हणून जसं मला आठवण आली तसं मी सगळं इथं जमा करून ठेवलेलं होतं. आता सगळं मी पॅक करून घेतलं, एक ताट पण घेतलेलं नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पाण्यासाठी मी तांब्या पण घेतलेला आहे. तिथे गेल्यानंतर पाणी काढता येतं, कारण आता इथून तर नेता येत नाही आपल्याला तांब्यात वगैरे पाणी, तर मी बाटलीत पॅक करून घेतलेलं आहे सगळं पाणी वगैरे. तर आता आलेले आहे बस स्टॉपला आणि एस टीचा वेट करत होतो, तर मी एस टी आलेली आहे. पूजाला पण फोन करून सांगितलेला आहे की इथे एस टीमध्ये मी बसलेले आहे आणि जास्त वेळ लागत नाही, पंधरा ते वीस मिनटामध्ये एस टी गावाकडे जाऊन पोहोचते, म्हणजे फक्त आठ किलोमीटरवरतीच आहे सोनाळ. तर पूजा पण आलेली आहे, आता आम्ही जात आहोत. तर कशा पद्धतीने मी लक्ष्मी मातेची पूजा केली, आणखीन बाकीचं काय काय केलं सगळं याच व्हिडिओ दाखवेन. तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून या व्हिडिओला मी दोन भागात डिवाईड केलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा की कशा पद्धतीनं मी लक्ष्मी मातेचं पूजन केलं, नैवेद्य दाखवलं. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.